सर्वांना जय महाराष्ट्र, नमस्कार. आज पत्रकार मित्र आपण सगळेजण उपस्थित राहिला, तुमचे स्वागत आहे. विशेषत्वानं आमचे अनेक शेतकरी आणि पदाधिकारी देखील उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनापासून स्वागत करतो. मागच्या अनेक दिवस बाजार समितीच्या संदर्भानं खरं तर आम्ही संचालक म्हणून जेव्हापासून निवडून गेलो तेव्हापासून बाजार समितीचा कारभार नीट चालावा, शेतकऱ्यांना चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी आम्ही प्रत्येक वेळेला आग्रही असतो. पण काल मला एक माजी आमदारांची क्लिपही ऐकायला मिळाली आणि ते काही गोष्टींचा त्यांनी उल्लेखही केला. खरं तर आम्हाला असं वाटलं होतं की ते सदसद्विवेकचा बुद्धीचा वापर करून काहीतरी बोलतील किंबहुना त्याची शहानिशा करतील, पण तसं काही दिसत नाही. आपण या बाजार समितीत बघत असाल, हे उजव्या हाताचा शेड आहे. जेव्हापासून आम्ही निवडून आलो त्याच्या अगोदर याचं खरं तर काम चाललंय. मला वाटतंय कोट दीड कोटीचं हे शेड असेल आणि आमची अशी माहिती आहे की तत्कालीन संचालक मंडळातलेच कुणीतरी त्याचं काम केलंय. आता एखादी पिकअप जर तुम्ही लावली, तिथे जर पिकअप लावली त्या काय म्हणतो आपण कट्टा, ती गाडी सुद्धा तिथे नीट लागत नाही धक्क्याला. म्हणजे ज्या पद्धतीने त्याचं डिझाईन केलं या बाबतीमध्ये आम्ही मागणी केली होती की बाबा गाडी पिकअप किंवा टेम्पो लागल्यानंतर त्याच्यामध्ये त्या धक्क्याच्या आणि त्याच्यामध्ये गॅप राहतो. जर आपण इतका कोट्यवधी रुपयांचा खर्च करतोय तर त्याच्यामध्ये ती दुरुस्ती करून घेणं गरजेचं होतं, किंबहुना त्याचं डिझाईन चुकीचं आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ते दुरुस्त करून घेणं गरजेचं होतं त्याच माणसाकडून ज्यांनी त्याचं काम केलं. एक तर दोन गोष्टी आहेत, एक तर त्या आर्किटेक्टने डिझाईन चुकीचं केलं किंवा बांधकाम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरने डिझाईन चुकीचं केलं. आपण येताना रस्त्यावर पाहिलं असेल की खूप मोठे खड्डे पडले. ज्या वेळेला लोडच्या गाड्या, आता इथं कांद्याच्या काही गुणी पडल्यात, लोडच्या गाड्या ज्या वेळेला आतमध्ये येत आहेत त्यावेळेला तिथं ती लोडची गाडी अशी झलकाव खाते, एखादी गाडी तिथं पलटी होण्याची देखील शक्यता आहे.
काल ओतूरला गाडी पलटी.
काल ओतूरला एक गाडी पलटी झाली. या सगळ्या गोष्टी घडत असताना वारंवार आम्ही बाजार समितीकडे शेतकऱ्यांच्या सुविधांसाठी मागणी करतोय. ओतूरच्या बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांना कमी दरामध्ये भोजन थाळी मिळावी हा आमचा आग्रह पहिल्या मीटिंगपासून राहिलाय.
जुन्नर.
तोंडी त्यांनी ऐकलं नाही. जुन्नरला व्हावं अशी एक आमची मागणी होती. कारण असं देण्यात आलं की जुन्नरला
गुरुवार आणि रविवार.
तीनच दिवस बाजार राहतो, 2-3 दिवस, तर त्याचा उपयोग काय? आम्ही त्यांना हे सांगितलं की पट्टी पेड करण्यासाठी किंबहुना आमचा आदिवासी विभागातला सगळा आमचा आदिवासी बांधव रोज जुन्नर या ठिकाणी येत असतो, त्यांना जर कमी दरात भोजन खायला मिळालं तर तोही जुन्नरचा शेतकरी आहे, भले त्याचं बाजार समितीशी काही घेणं देणं असेल नसेल, पण तो आपल्या तालुक्यातला नागरिक आहे, शेतकरी म्हणून त्याला मिळावं. अशा अनेक गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टीला केराची टोपली दाखवली जाते. या गोष्टी आज आम्ही तुमच्या पुढे बोलतोय याचं कारण असं आहे की आजपर्यंत आम्ही या सगळ्या गोष्टी तोंडी स्वरूपामध्ये त्यांच्याकडे मांडलेल्या आहेत मीटिंगमध्ये, पण त्याला उत्तर मिळत नाही किंबहुना ते काम पूर्ण होत नाही. अशा प्रकारचा मी म्हणेल की भोंगळ कारभार त्या निमित्तानं बाजार समितीमध्ये आहे. आजही आमची मीटिंग होती. काही काही गोष्टींमध्ये आमचा आग्रह जागेच्या बाबतीमध्ये खरं तर काल सन्माननीय माजी आमदार बोलले, त्या ज्या पद्धतीने ते बोलले, संजय काळे साहेब हे करणारे, आमचं तर म्हणणं तेच आहे की त्यांनी कागदापत्रासहित त्यांनी सांगितलं पाहिजे. उलट खूप लेट केले त्यांनी. आमचं म्हणणं हे, आम्ही देखील कागदपत्रासहितच बोलणार आहोत. दोन गोष्टी आहेत त्या सन्माननीय अतुल शेठ बेनके यांना अर्ध सत्य सांगितलेलं दिसते. मला असं वाटलं होतं की अतुल शेठ बेनके हे शेतकऱ्यांची बाजू घेऊन काहीतरी बोलतील, पण ते त्यांच्या नेत्याचीच बाजू घेऊन बोलले. ही गोष्ट म्हणजे ते थोडक्यात माझं स्वतःचं मत असेल की अतुल बेनके साहेब हे शेतकऱ्यांच्या विरोधी भूमिका घेत आहेत. तुम्ही एक प्रश्न विचारला होता संदीपजी की 28 कोटी रुपये संस्थेचे खर्ची होत आहेत, त्यामध्ये त्यांनी त्यांचं खरं मत एका वाक्यात व्यक्त केलंय. तुमच्या कोणाच्या लक्षात आलं की नाही? खरं तर एवढे पैसे खर्च व्हायला नाही पाहिजे माझं मत आहे असं त्यांनी म्हणले तुमच्या बाहेर. याचा अर्थ त्यांचा अंतरात्मा सांगतोय चाललंय हे चुकीचं आहे, पण आता नेते सांभाळायचे, त्याच्यामुळे त्यांचा देखील नाईलाज आहे की काय असं मला वाटतंय. खूप साऱ्या गोष्टी बाजार समितीमध्ये अनियमितता किंवा चुकीच्या पद्धतीने घडतायत. आजही बाजार समितीच्या मीटिंगमधली एक गोष्ट होती, म्हणजे गोष्टी छोट्या असतात परंतु त्याचा परिणाम किती मोठा असतो हे आपल्या तालुक्यामध्ये मागे काही उदाहरणं घडलेली आहेत, त्याच्यातून त्यांनी बोध घ्यायला पाहिजे. बाजार समितीमध्ये जो भोंगळ कारभार चाललाय, आज आम्ही स्वतः आदरणीय संतोषदादा चव्हाण म्हणाले की शेतकऱ्यांची अडचण होते, इथं सगळं कॉन्क्रीट रेडीमिक्स आणलेलं आहे, आम्ही ते सगळे खड्डे आम्ही आमच्या पदरनी भरणार आहोत. याचं कारण असं आहे की बाजार समितीकडे मला वाटतं 5व्या महिन्यामध्ये, मे महिन्यामध्ये तसा अर्ज दिलेला होता की हे खड्डे बुजवण्यात यावे, तसं काही झालेलं दिसत नाही. 8वा महिना आम्ही आज शेतकऱ्यांसाठी ही सुविधा बाजार समितीच्या संचालक मंडळाकडून, म्हणजे आम्ही, मी संतोषदादा भास्कर शेठ, आम्ही ते खड्डे बुजवणार आहोत, यासाठी आपल्याला बोलवलेलं आहे. दादा
बाजार समितीकडे पैसे नाहीत.
माहित नाही, आता कदाचित ते तुम्हाला ते जर विचारलं तर ते सांगतील की त्याला परवानगी घ्यावी लागते, हे करावं लागतं, ते करावं लागतं. तुम्ही आमची हिशेबपत्रक कधीतरी बघा, तुम्हाला तो अधिकार नाही असं ते म्हणतील, पण
आपण जागा घेण्यासाठी जर 33 कोटी असतील तर तुम्ही का बुजवता तिकडे?
त्याला मान्यता घ्यावी लागते. साहेब आमचं तेच म्हणणं आहे, बाजार समितीच्या पैशाचा योग्य विनियोग व्हावा. बाजार समितीला किरकोळ कामांच्या मंजुरीसाठी 7-7, 8-8 महिने ताटकळत राहावं, पण राहावं लागतं. पण सन्माननीय पणन संचालकांनी 4.5-5 महिन्यामध्ये 28 कोटी 44 लाख रुपयाची जागा खरेदी करायची प्रस्तावाला लगेच मान्यता देऊन टाकली. बाजार समितीकडे पैसा नाही असं नाही, किरकोळ गोष्ट आहे, गोष्ट किरकोळ आहे. काय 5-25 हजार खर्च होतील, लाख रुपये खर्च होईल असं आमचं म्हणणं आहे. त्याची कार्योत्तर मान्यता देखील घेता येते, पण जाणीवपूर्वक करायचं नाही की काही असं ते
पैसा भरपूर आहे. पैसा
मीटिंग मध्ये आज काय घडलं, काय काय ठराव पास झाले?
नाही. आमचा आज रुटीन मध्ये
आज रुटीन विषय होते, पण विषय असा आहे, आम्ही मार्च एप्रिलपासून या खड्ड्यांबाबत बोलतोय. किंबहुना या नवीन मार्केटसाठी, मेन मार्केट आज आपण वसवलंय, पण इथल्या ज्या व्यापाऱ्यांना सोयी सुविधा आपल्याला द्यायला पाहिजे. लाईटची सुविधा नाही आहे, ती आता डीपीचं काम सुरू झालंय, त्याला गेलं तर 2.5 वर्ष झालं. बाथरूमची सुविधा नाही आहे, ती अजून पाण्याचा अभाव याच्यामुळे ती रखडून पडलेली आहे. खड्ड्यांचा आम्ही आता प्रत्येक गोष्ट कागदावरच बोलली पाहिजे असं नाही. आम्ही तोंडी सांगितलं की हा खड्ड्यांचा विषय आहे, एखादी गाडी पलटी होऊ शकते, किंबहुना रात्रीची एखादी लोडची गाडी पडून एखाद्या माणसाचा जीवही जाऊ शकतो, परंतु ते सांगितलंय बघू करू या हिशोबात. तर शेवटी माऊली शेटने आम्ही निर्णय घेतला की तो करून टाकूया. हा जो धक्का माऊली शेटने विषय घेतला, हा धक्का ऑन पेपर ठराव पण झाला आहे का तोडून बांधण्यात यावा, पण 12Aच्या परमिशनमध्ये ते अडकलेलं दिसतंय अशी आमची माहिती. पण तीच 12Aची परमिशन याला 2.5 वर्ष लागली, पण तीच 28 कोटीची जागा ह्याला 4 महिन्यात ती ओके झाली. आता काल अतुल शेठ बोलता बोलता दुसरा एक बोलले, तुम्ही सांगायला थोडंसं माऊली शेठ राहिलं की जागा बघायला सगळे संचालक गेले, सगळे संचालक गेले, आम्ही नाकारलंच नाही ना. आम्ही त्यावेळेसही जागा बघायला गेलो. मला तर वाटतं संदीपराव तुम्हीच होता, आम्ही त्यावेळेस असं उत्तर दिलं होतं की आरसा दाखवायला गेलो होतो, तर तुम्ही ही जागा जी 7,11,000 किंवा चढ्या दराने घेताय त्याच किमती प्रतीच्या जागा तुम्हाला कमी दरात मिळत आहे. परंतु एक महिन्यानंतर एक शासन निर्णय असा आला की 1 रुपया दरामध्ये गायरान जमिनी तुम्हाला मिळत आहे. जेवढी जागा आपल्याला हवी आहे, किंबहुना 119 हेक्टर म्हणजे अंदाजे 300 एकर जागा जवळजवळ येडगावमध्ये उपलब्ध आहे. त्या ग्रामपंचायतीचं तसं लेटरही आजच्या मीटिंगमध्ये दिलंय, परंतु आत्ता असं आहे की नारायणगावमध्येच पाहिजे. आता ही जी जागा आपण घेतोय ती आणि विद्यमान मार्केट आपलं याचं अंतर आणि आता आपण जी येडगावची जागा म्हणतोय ती आणि विद्यमान अंतर माझ्यामते एक 2-3 किलोमीटरचाच फरक असेल.
4-5
म्हणजे आपल्याला फक्त तीच जागा घ्यायची आहे, ह्या विषयावर आपण ठाम आहोत. जर 1 रुपया जागा मिळते, मला जर मोरे साहेबांना एक विचारायचं आहे, जर तुम्हाला एखादा माणूस फ्रीमध्ये नारायणगावला सोडतोय तर तुम्ही स्पेशली फॉर्च्युनर घेऊन तिच्यात डिझेल टाकून तुम्ही जाणार का?
गाडी
अतुल शेठलाही तेच आम्हाला सांगायचं आहे. अतुल शेठ, तुमच्याकडे काही अपुरी माहिती आली आहे किंवा पुरी माहिती जाणीवपूर्वक दिली गेली नाही आहे. माननीय आशाताई असतील, माननीय शरददादा असतील, सत्यशील दादा असतील, आमच्याबरोबर आहेत.
सत्तेचे
किंबहुना आशाताईंनी गेल्या वेळेस आमच्याबरोबर स्वतः येऊन पाठपुरावा केला. शरददादा मागच्या मीटिंगमध्ये पणन संचालकांशी बोलले, जयकुमार रावल साहेबांशी बोलले. आता ते बाहेर गेलेत, परंतु काल मी स्वतः मंत्रालयात जाऊन मुख्यमंत्री साहेबांना आणि जयकुमार रावल साहेबांच्या ऑफिसला निवेदन देऊन आलोय. आमचं म्हणणं एकच आहे, तुम्ही जी जागा घेताय कशासाठी? मार्केट कमिटीच्या विकासासाठी. तर ही जी 13 एकर जागा पडून आहे तिचा अहवाल मला तर वाटतं आता अधिकृत अहवाल माझ्या हातात नाही आहे, पण लवकरच येईल, कारण तो द्यायची टाळाटाळ होते. मोरे साहेब, अधिकृत अहवाल दिला जात नाही. त्या अहवालामध्ये आमच्या माहितीप्रमाणे असं म्हटलंय का 80 फूट खोल खड्डे आहेत, तर चढ उताराची जमीन आहे, मग त्यावेळेस ती घेतली कशी?
चढ उताराची जमीन आहे.
2010ला तुम्हीच त्यावेळेस होतात ना विद्यमान, त्यावेळेस तुम्ही घेतली कशी? तर ती जागा अनयूज पडून आहे आणि ही थातूरमधून कारणं दिली जाते. बरं ठीक आहे, आपण जागा खरेदीचा निर्णय घेतला, परंतु नंतर शासन निर्णय आल्यावर आपण निर्णय बदलायला हवा होता ना. एखादा निर्णय घेतला जागा खरेदीचा तर तो बदललाच नाही पाहिजे, हे कोणत्या कायद्यात आहे?
अहो, जागा खरेदीचा निर्णय घेतला, पण त्या निर्णयाला लगेच आम्ही तिथे एवढी त्याची रक्कम येते, आम्ही लेखी विरोध केलेला आहे.
लेखी विरोध केलाय.
ते आज काही म्हणतील आणि असं नाही ना, जागा ज्या वेळेला बघायला जातो आम्ही सह्याद्री फार्मर प्रोड्युसर देखील मी सगळ्या संचालकांना बघायला नेलो होतो. आमचं म्हणणं होतं, त्याला म्हणा थांबवतो, आमचं म्हणणं असं होतं त्याला आमचं म्हणण्यामध्ये आणि ती गाडी देखील आलेली आहे, त्याला म्हणा थांबव.
बर,
आमचं म्हणणं असं आहे, आम्ही बाजार समितीचे अनेक संचालक सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी नाशिकला जी आहे, ज्याच्यामध्ये टोमॅटोवरती प्रक्रिया केली जाते, द्राक्षावरती प्रक्रिया केली जाते, केळीवरती प्रक्रिया केली जाते, मोठा प्रक्रिया उद्योग फार्मर प्रोड्युसर कंपनीने केलाय. तशा प्रकारचा आपल्याकडे काही उद्योग उभा करावा याच्यासाठी आम्ही अगोदर बघायला गेलोय, जागेचा विषय नंतर आलाय. मग तसा प्रोजेक्ट आपला का नाही लगेच हातात घेतला गेला, पण जागा खरेदीचा प्रोजेक्ट लगेच हातात घेतला गेला.
त्याचबरोबर मागच्या संचालक मंडळाने मला तर परदेशवारी केली होती एक टोमॅटो,
हो, नेदरलँडला विद्यमान सभापती, उपसभापती, काही व्यापारी नेदरलँडला गेले होते.
बाजार समितीच्या खर्चातून.
नाही आम्हाला ते माहिती नाही, पण
तो खर्च कुणाचा होता माहीत नाही, मला वाटतं एका कंपनीने नेलं होतं. माझी माहिती अशी एका कंपनीने नेलं होतं, पण त्याच्यात काहीतरी बाजार समितीचा खर्च झाला असेल.
टोमॅटोची साईज सॉर्टिंग आणि कलर सॉर्टिंग मशीन त्याच्यामध्ये होती. तर त्या मशीनमध्ये प्रतवारी करण्यात फार मोठी एक हेल्प झाली असती. जे आपण टोमॅटो निवडून निवडून नेतो, कांदा असेल, टोमॅटो असेल, या सगळ्या गोष्टी तिथं.
कांद्या.
मग तुम्ही बघायला गेले ती का नाही घेतली? बघायला गेलो म्हणजे घेतलीच पाहिजे असं का? जर 1 रुपयात आपल्याला जागा मिळते आणि तेच 30-32 कोटी शेतकऱ्यांच्या हितासाठी त्या 13 एकर जागेवर आपण खर्च केला, एखादं शीतगृह बांधा, एखादी अशी मशीन घ्या की जेणेकरून शेतकऱ्यांना त्याच्यात हेल्प होईल. ज्यावेळेस बाजार नसतील त्यावेळेस शेतकऱ्यांना तो माल तिथे देता येईल. जे शेतकऱ्यांच्या टाळूवरचं लोणी खातात त्या यांना वृत्तीनं थोडासा आळा बसेल. शेतकऱ्यांना बेसिक सुविधा द्या. अहो इथे मिसळ खायला गेलं तर 100 रुपये जातात, एक पाण्याची बाटली मिसळ घेतली 100 रुपये जातात. जर आपण 50 आणि 60 रुपयात एखादी महिला बचत गट आपल्या इथं जर जेवण देत असेल तर ते आपण नाकारायचं का? त्याच्यात बाजार समितीचं काय नुकसान आहे? जर एखाद्या महिलेला आपण जागा देऊ केली, पत्र्याची शेड बांधून दिली, जशी आपण इथे आता अनेक लोकांना शेड बांधून दिल्या, त्याच्यामधून आपल्याला उत्पन्न आहे असं सांगितलं जातं. मग बाजार समिती अशा शेडच्या उत्पन्नावर अवलंबून आहे का? किंवा बाजार समिती शेडचं उत्पन्न घेण्यासाठी तयार झाली आहे का? बाजार समिती फक्त शेतकऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठीच आहे. तर त्या मूळ उद्देशाला कुठेतरी हरताळ फासला जातोय, त्याच्यामुळे हा सगळा प्रपंच आपण मांडलाय. आणि उद्या काही अपघात घडू नये म्हणून आम्ही हा रस्ता दुरुस्तीचं एक छोटंसं काम करतोय. तर बघू याच्यातून परत काही नाही त्यांचे डोळे उघडले तर पुढचंही काही.
दुसरं तुमच्या मार्फतच आता अतुल शेटला मी हे खाजगीतही सांगितलं होतं, तुम्ही थोडं लक्ष घाला, शेतकऱ्यांचं नुकसान होते. आता तुमच्या मार्फतच अतुल शेटला निरोप देतो. अतुल शेठ, तुम्ही स्वतः जा, ती जमीन बघा. तुम्ही माजी आमदार राहिलेला आहात, तुम्ही त्या जमिनीचा आत्ता बाजार समितीने घेतलेला रेडी रेकनर आणि मूळ रेडी रेकनर काय हे देखील तपासा. तो जो हेतू म्हणलेत ना अतुल शेठ आणि मगाशी आमचे अतुल शेठ देखील म्हणलेत हेतू, मी त्यांना पर्सनली भेटणार आहे. त्यांना बाजार समितीने घेतलेला रेडी रेकनर त्यांना मागवा म्हणावं, आणि माऊली खंडागळेने आणि संतोषदादांनी घेतलेला रेडी रेकनर, सरकारी जमिनीचं व्हॅल्युएशन तोही दाखवतो तुम्हाला, आणि मग तुमच्या लक्षात येईल काय अतुल शेठ सारख्या एवढ्या मोठ्या वल्लभ शेठ असते ना, एका मिनिटामध्ये तुकडा पाडला असता निर्णयाचा.
जशी चाय पे चर्चा होते ना तशी एक ओपन चर्चा तुमच्या माध्यमातून जमीन पे चर्चा.
हा आमचं म्हणणं आहे, या समोर वल्लभ शेठला बोलू द्या सगळे आदरणीय. आज माझं दुसरं एक म्हणणं आहे, तुमच्या सगळ्यांच्या मार्फत जनतेला माझं म्हणणं आहे, जनता जनार्दनानी आज मी स्वतः शेतात राबणारा शेतकरी आहे, घाम गाळून आज तरकारीची काय अवस्था आहे, कांद्याची काय अवस्था आहे, अजिबात कशाला बाजार नाही, शेतकऱ्यांचे इतके हाल चाललेत, कसं तरी तो 2 रुपये कमावतोय, सेस भरताना नाकी नऊ येतात साहेब, एक एक दोन दोन रुपये त्या क्रेटला घेतले जातात, त्याची तरी काय परिस्थिती आहे, त्याच्या बाबतीत आम्ही माहिती मागवली. सन्माननीय सभापती आता तुमच्या मार्फत सन्माननीय सभापती अनेक भाषणामध्ये म्हटलेले आहेत, सन्माननीय सभापती अनेक भाषणात असं म्हटलेले आहेत की नारायणगावच्या बाजारामध्ये 2-2 लाख क्रेट येतात. किती? 2-2 लाख क्रेट येतात असं म्हटलेले आहेत. माझी तुमच्या मार्फत त्यांना विनंती आहे, आम्हाला बँकेचं एक ट्रान्झॅक्शन दाखवा, बँकेचं एक ट्रान्झॅक्शन दाखवा ज्याच्यातून बेदुने 4 लाख रुपये बाजार समितीत जमा झाले. परत सांगतो तुम्हाला, सन्माननीय सभापती महोदय अनेक भाषणांमध्ये म्हटलेले आहे, नारायणगावच्या बाजार समितीमध्ये 2 लाखापेक्षा अधिकचे क्रेट येतात. नारायणगावच्या बाजार समितीमध्ये जे क्रेट येतात टोमॅटोचे त्याला 2 रुपये प्रति क्रेट सेस गोळा केला जातो बाजार समितीकडून. मग माझं म्हणणं त्यांना असं आहे की एक दिवसात आम्हाला असं दाखवा चलन अख्ख्या सेसचं नारायणगावच्या बाजार समितीचं फक्त टोमॅटोचं की बेदुने 4 लाख आले. हा त्याच्यात एक आहे, शेतकऱ्याचे क्रेट 2 लाख आले असतील, त्यातले 10-20% खराब माल गेला असेल, हे सगळं मान्य करून सुद्धा 1,80,000 क्रेट जर धरले तर 18 दुनी 36 म्हणजे 3.5 लाख रुपयाचे एखाद्या दिवसाचं तरी बँकेचं चलन मला दाखवा.
तेवढे क्रेट येतात का?
आता ते म्हणतायत ना, मी थोडी म्हणतोय. आता कमी झाले, येत होते, एक काळ होता नारायणगावच्या बाजार समितीमध्ये ऍब्सोल्युटली 2-2 लाख रेट येत होते, आम्ही स्वतः सगळं पाहिलेलं आहे.
येत होते पण ते नोंदवले जात होते का?
हा विषय आहे ना साहेब, तोच विषय आहे.
हाच विषय अभ्यासाचा आहे.
आम्ही त्याच्यावरती खरंच आता तुम्ही बरोबर आलात, आम्ही तेच सांगतो की क्रेट आतमध्ये येताना माझी शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून विनंती आहे की बाबांनो, उद्या जर बाजार समितीने असा निर्णय घेतला की शेतकऱ्याकडूनच 2 रुपये घ्यायचे तर द्या, कारण तुमच्या क्रेटच्या 2 रुपयामुळे तो व्यापाऱ्याकडून घ्या असं आम्ही म्हटलोय.
मग तो सेस कोण खातंय?
त्यांचं म्हणणं आहे शेतकऱ्याकडून 2 कसे घ्यायचे, पण शेतकऱ्याकडून 2 न घेता त्याच्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे. त्याचे पुरावे देखील, एक वेळ येणार आहे किंवा ती वेळ आलेली आहे, आमच्याकडे त्याचे पुरावे देखील आहेत. मी स्वतः पावत्या मागितल्यात, मी आमच्या सहीनं पावत्या मागितल्यात का या दिवसातल्या आम्हाला पावत्या बघू द्यात. साहेब, खूप मोठा भ्रष्टाचार पुण्याच्या बाजार समितीमध्ये, शेतचा कमी भ्रष्टाचार, एवढा भ्रष्टाचार जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी तुम्हाला पुराव्यासहित दाखवल.
संचालकांना कागदपत्र दिली जात नाही असं म्हणताय तुम्ही.
काय काय
तुम्ही संचालक आहेत, तुम्हालाच कागदपत्र दिली जात नाही.
हा आज आता आज उशीर झालाय. मी स्वतः साधारणतः 4-5 महिने होऊन गेलेत माहिती मागवली होती की बुवा नारायणगावमध्ये शेत जमा करण्याच्या ह्या या महिन्यातल्या मला इतक्या इतक्या पावत्या द्या, दाखवा, काही दाखवलेलं नाही. हे मी बाजार समितीमध्ये तोंडी देखील सांगितलं, नंतर मिळालं नाही म्हणून आम्ही लेखी देखील मागितलेलं.
लेखी मागूनही 3 महिने आले.
का टाळलं जाते म्हणजे काय काय कारण काय?
त्याच्या मागं काहीतरी असेल ना, जर काय नाही सूर्यप्रकाश इतकं सत्य जर सगळं आहे तर मग कागदपत्र द्यायला काय अडचण आहे? आमचं म्हणणंच आहे
अतुल शेठच्या बाईटमध्ये अजून एक विषय आला की सदर निर्णय सभापती किंवा ते संचालक घेतील, परंतु माझं म्हणणं असं आहे की तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी ह्या विषयात लक्ष घातलं पाहिजे, किंबहुना पॉझिटिव्ह लक्ष घातलं पाहिजे, योग्यला योग्य म्हणायचं धारिष्ट त्यांनी दाखवलं पाहिजे.
ठेवावं. अतुल
जर
तुम्ही वारंवार म्हणताय की त्यांच्याकडे अर्धी माहिती जर असेल तर तुम्ही त्यांना पूर्ण माहिती जाऊन का देत नाही?
शेठला ऑफकोर्स मागच्या वेळेला त्यांना पत्र दिलेलं आहे, आमची पोच आहे अतुल शेठला पत्र दिल्याची, माझ्याकडे पोच आहे.
आम्ही
अतुल शेठ, आशाताई, शरद दादा, सत्यशील दादा या सगळ्यांना आम्ही पत्र दिले, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे या सगळ्यांना बाजार समितीमध्ये असं आहे.
सत्य
आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, गरज नाही की बाजार समिती सेंटरला किंवा कुठेतरी पाहिजे. बाजार समिती एकदा डेव्हलप झाली, तुम्ही पिंपळगाव बसवंतची बाजार समिती गावापासून खूप खूप दूर आहे. आणि आमचं म्हणणं असं आहे की ज्यावेळेला एखादी डेव्हलपमेंट होते, मुंबईची बाजार समिती भायखळ्याला होती, नंतर नव्या मुंबईला आली, आता ती उरणला का कुठेतरी बाहेर जाते.
कशाला उरणला शिफ्ट होते म्हणजे बाजार समिती
ट्रॅफिकचा प्रश्न विचारात करता बाजार समिती आत्ताचं जे एक्झिस्टिंग आम्ही येडगावचं म्हणतोय ती नारायणगावच्या बाजार समितीपासून साधारणतः 6 ते 7 किलोमीटर असेल, पण 14 नंबर पासून फार तर 1.5 किलोमीटरवरती ती जागा आहे. म्हणजे पुणे नाशिक हायवे पासून 1.5 किलोमीटरवरती जागा आहे. शेकडो एकर जमीन पडलेली आहे तिथं, शेकडो, आणि मध्यवर्ती आहे तालुक्यामध्ये.
आणि मध्यवर्ती तालुक्याच्या
तिथं बाजार समिती अतुल शेठला ती जागा पण माहिती आहे. उलट त्यांनी संजय काळे साहेबांना सुचवायला पाहिजे होतं की ही जमीन घ्या आणि त्या 28 कोटीमध्ये 13 एकरमध्ये तुम्ही सगळे गाळे बांधा, बिलकुल कोल्ड स्टोरेज बांधा. आमचं म्हणणं हेच आहे साहेब,
ते तुमच्यावर संशय व्यक्त करतायत.
आमचं म्हणणं आहे ना, तुम्ही संशय आमच्यावर तर एखादा एक दाखवा. मी स्पष्ट अतुल शेठला माझं म्हणणं असं की आमच्यावरती संशय असण्याचं एक कारण सांगा तुम्ही.
नाही, जाहीर चर्चा होऊ दे ना.
बस ना, आमच्या समोरासमोर आमची तयारी आहे.
आमचं काय आहे बघा, बाजार समितीने ज्या वेळेला अगोदरमध्ये हे केलं की बाजार समितीला जागा पाहिजे, आम्ही त्याला मंजुरी दिली ना, बाजार समितीला जागा पाहिजे, पेपरला जाहिरात द्यायची होतं ना, याच्यामध्ये सगळेच होते. पण बाजार समितीकडे साहेब पैसे शिल्लक आहेत 60-62 कोटी, त्यातले अर्धे पैसे तुम्ही खर्च करताय गरज नसताना. आज मला 10 वर्षात सन्माननीय सभापती संजयराव काळे 2010च्या अगोदरपासून सभापती आहेत आणि ती जागा त्यांच्याच काळामध्ये घेतली, त्याच्यातही काय काळबेर आहे ते तुम्हाला दाखवून देईल मी. त्या जागेत देखील ती जागा मूळ कोणाची आहे, किती एकर होती, त्यातली बाजार समितीला तेवढी 13 एकर का आली, बाकीच्या जागेचं काय झालंय मला माहिती आहे ना, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याची पण माहिती काढ.
पण हे कधी बोलणार तुम्ही?
बोलत का नाही मग?
येऊ द्या ना, टेबलवर बसा त्यांना म्हणावा, टेबलवर बसा.
आणि तुमच्या
अतुल शेठ म्हणलेत ना, संजय काळे साहेब सांगतील,
वृत्तवाहिन्यांच्या प्रतिनिधी समोर ही चर्चा होऊ द्या, म्हणजे परत तुम्हाला म्हणायला नको
आम्हाला अजिबात अडचण नाही. आणि पावत्यांचा घोळ आहे ना, पावत्यांचा तो पण दाखवतो, ऑन टेबल बसा सगळ्यांनी, त्याला नाही तर राजीनामा देऊन टाकू.
आम्ही काय म्हणाल.
पडलं नाही, शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी आलोय. शेतकऱ्यांचं जर घामाच्या पैशाचं वाटोळ होत असेल तर गप बसून चालणार नाही, डोळे झाकून बसणार नाही. आम्ही 100% याच्यावरती तोडगा काढणार. माझी आपल्या माध्यमातून सगळ्या शेतकरी बांधवांना हात जोडून विनंती आहे, आमच्या कांद्याचे कोट्यवधी रुपये गेलेत शेतकऱ्यांचे, त्या ओतूरच्या परिसरामध्ये कोट्यवधी रुपये, त्याच्या बाबतीमध्ये बाजार समितीला काय नाही, ते बिचारे उपोषणाला बसले, त्यावेळेला थातूर मातूर उत्तरं दिली आणि त्यांना देखील कोण सपोर्ट करतंय हे तुम्हाला कळेल काय परिस्थिती आहे. ते बिचारे, ती एक महिला बिचारी आली, तिचं कुटुंब त्या सगळ्यावरती आहे, तिचे 1.5 लाख रुपये का काय आहेत, असे कितीतरी शेतकरी आहेत आमच्याकडे म्हणाले आम्हाला आत्महत्या करावं लागेल. याच्यासाठी बाजार समिती काय करते, जबाबदारी नाही का आपली काय?
पत्रकार मित्रांनो, तुमच्या माध्यमातून आज आम्ही असं आवाहन करतोय की तुम्ही ह्या ओपन चर्चेला आम्हाला बोलवा. विद्यमान प्रतिनिधी असतील, माजी असतील, सभापती असतील, ती घेऊन या.
हा, तुमची काय कागदपत्र आहे ती घेऊन या.
आम्ही ओपन त्या उत्तराला, प्रश्नांना उत्तर देतो. आमच्या प्रश्नांची त्यांनी उत्तर द्याव्यात.
पण कुणी समोर यायचं?
नाही नाही, आता अतुल शेठ बेनके तुम्हाला म्हणलेत संदीपजी की बाबा सन्माननीय सभापती संजयराव काळे आमचे नेते ते कागदपत्रासहित हे करतील, त्याच्यामुळं तुम्ही त्यांना सभापतींना भेटा आणि सांगा की चला त्यांनी आमच्याकडून सांगा, ओ एका टेबलवर बसू, चाय पे चर्चा आपण करून टाकू, आम्हाला काय अडचण नाही.
सर्वांनी
ते कधी करायची त्यांना सांगा ना.
सभापती येतील का? पण
आम्हाला कधी एनी टाइम
तुम्ही वेळ घ्या, आम्ही त्यावेळेस हजर राहू.
सभापती येतील का? तुम्हाला काय वाटतं,
आम्ही येऊ. सभापती येतील का नाही ते अतुल शेठला विचारा, कारण अतुल शेठ तुम्हाला म्हणलेत, तुम्ही अतुल शेठला सांगा सभापतींना बनाव, चला अतुल शेठला पण घ्या हवं तर, आम्हाला काय अडचण नाही.
येतील का सभापती? तुम्हाला काय वाटतं?
हे तुम्हाला हे अतुल शेठला विचारा, हे अतुल शेठला विचारा, असं आमचं म्हणणं आहे.
आमचं अतुल शेठला एकच म्हणणं आहे, योग्य योग्य गोष्टींसाठी तुम्ही आमच्या पाठीमागे राहावं, हीच आमच्या पाठीमागे म्हणण्यापेक्षा शेतकऱ्यांच्या पाठीमागे.
साहेब खूप वाईट अवस्था आहे. शेतकऱ्यांच्या पाठीमागे राहा, आमच्या पाठीमागे राहू नका. तुम्ही त्या पॅनलचे नेते होता, तुम्ही त्यांच्याच मागे राहा, पण शेतकरी हित कशात आहे, कल्याण कशात आहे ते बघा. अतुल शेठला माहिती आहे येडगावला शेकडो एकर जमीन पडून आहे. अतुल शेठला माहिती आहे, अतुल शेठची शाळा तिथून अर्ध्या किलोमीटर अंतरावर आहे. अतुल शेठला सगळं माहिती आहे, तिथं जागा उपलब्ध आहे, सगळे सगळे. मग शेतकऱ्यांचं हित बघा जरा. शेठ तुम्हाला हात जोडून विनंती आहे.
आता शेवटचं एक सांगतो, खरा मित्र कोण असतो माहिती आहे का? जो आपल्या मित्राला चुकीपासून रोखतो.
माझं असंच म्हणणं आहे की अतुल शेठने खरा मित्रधर्म पाळावा आणि होणाऱ्या चुकीपासून त्यांना थांबावं,
आणि परवा तुम्ही मला वाटतं यांचीच कोणीतरी बाईट घेतलेली आहे, मला वाटतं अतुल शेटला विचारलं गेलं, तुम्हीच होतात ना की बाबा बाजार समितीचं, तर मला वाटतं काळे साहेबांनी त्यांना थांबवलं होतं.
थांबावं.
हे याच्यात काहीतरी आहे ना गडबड आहे म्हणूनच थांबवलं असेल ना.
त्या जमीन खरेदीला स्टे मिळाला होता, आता नक्की काय त्याची प्रोसेस?
स्टे वगैरे काही मिळालेलं नाही. आता तुम्हाला ते सांगतो, सन्माननीय आशाताई बुचके, संतोष नाना खैरे, आम्ही पणन संचालकाकडे गेलो, आमचं म्हणणं तिथं मांडलं.
चौकशी
पणन संचालकांनी सन्माननीय DDR जिल्हा उपनिबंधक यांना ते पत्र काढलं, त्याचा अहवाल म्हणजे त्या सगळ्या याची चौकशी करून अहवाल मागवा असं, तर त्याच्यात मी आशाताई आमच्या नावाने पत्र असल्यामुळं आम्हाला पत्र आलंय, पण आम्हाला अहवाल आला नाही. फक्त त्याचे अहवाल प्राप्त झालेला आहे त्यांच्या कार्यालयाला, आम्हाला अहवाल मिळालेला नाही. आम्ही सन्माननीय पणन संचालकांना देखील ते पत्र दिले की आम्हाला फक्त पत्र मिळालं, चौकशी केली म्हणून, पण चौकशीत काय सांगितलंय, पण आमची देखील आमचे काहीतरी आहे ना, आमची माहिती अशी की त्या अहवालात सन्माननीय जे आपले ER आहेत त्यांनी असं म्हणलंय की जमीन ती 80-100 फूट वर वर खाली आहे.
यार साहेब
माझी तुम्हाला विनंती आहे, चला मागे तुम्ही आला होतात, आता ते 80-90 फूट परवा आम्ही भेटलो त्यांना, ER साहेबांना भेटलो, त्यांना म्हणलं तुम्ही चुकीचा अहवाल दिलाय, आम्हाला ऑफिशियल अहवाल आला नाही, पण त्या अहवालामध्ये तसं आहे,
अहवाल देण्यास सुद्धा टाळाटाळ होते.
टाळाटाळ होऊन चुकीचा अहवाल दिला जातोय. ती जमीन आज खूप चांगली आहे. आता बघा, मी तुम्हाला आता सांगतो, आजच्या आमच्या बैठकीमध्ये होतं त्या मार्केट 13 एकर जागेमध्ये तात्पुरत्या स्वरूपात धनामेथीसाठी शेड उभारायची, साधारणतः 38 लाख रुपयाचं ते त्याचं ई टेंडर करायचे.
38 लाख रुपये.
मग जर ती जागा व्यापारासाठी चांगली नाही तर मग आता धनामेथीसाठी शेड टेम्पररी कसे होणार आहेत साहेब? याचं उत्तर देणार आहे का बाजार समिती किंवा ER? ER म्हणले मी फक्त रस्त्यावरून जमीन पाहिजे. ही कोणती पद्धत आहे? तुम्ही कुठे राहता? हा जुन्नर तालुका आहे. चुकीच्या पद्धतीचा अहवाल तिथे दिला जातो.
नाव काय यारचं?
गजेंद्र देशमुख
देशमुख साहेब आहेत, म्हणजे अहवाल देखील वरती चुकीचा दिला जातोय. आज ती जागा 100% व्यापाराला अनुकूल आहे. हे यांचं अपयश झाकण्यासाठी आता काहीतरी कारण देतात. 2010 पासून 15 वर्ष झाली तिथे त्यांना काम करता आलं नाही. आजच्या त्याच्यामध्ये काहीतरी टेंडरचं होतं, तिथल्या लाईन काढायच्या. साहेब, तुमच्या शेतातली लाईन तुम्हाला 8, 10, 15 दिवसात सहज काढता येते शेतातली लाईन. आणि तुम्ही तर सत्तेत सतत तुम्ही तुमच्या तोंडावरती झोपेमध्ये अजितदादांचं नाव आहे. अजितदादा मागच्या कैक वर्ष सत्तेत आहेत, उपमुख्यमंत्री राहिलेत, पालकमंत्री राहिले, तुम्हाला अडचण काय होती?
जमीन खरेदी करायला परवानगी लगेच मिळते.
ती टावर लाईन काढता येत नाही. परवानगी ऑक्टोबरमध्ये 10 म्हणजे 10व्या महिन्यात ऑक्टोबर मधला प्रस्ताव आहे आणि मार्च मध्ये आम्हाला 28 कोटी 44 लाखाची परवानगी आहे. हे सगळं होतंय.
टावर लाईन.
सगळं तुमचा विरोध असूनही समजा शासनाने तसा हे दिला, अहवाल दिला की जमिनी खरेदी करा ती, तर मग तुमची भूमिका काय राहील?
आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना आज तुमच्या मार्फत माझ्या शेतकऱ्यांना तेच म्हणणं आहे, दादांनो आपल्या घामाचा पैसा आहे, बाजार समिती आभाळातून पैसा आणत नाही. माऊली खंडागळे, सभापती संजयराव काळे, सचिव हे काय त्यांच्या घरचे पैसे आणत नाहीत, ते उलटे बाजार समितीचे पैसे खर्च करतात. आम्ही येतो मिटिंगला तर चहा पाणी पितो, तो आम्ही बाजार समितीचे तुमच्या घामाचा पैसा आहे तो आम्ही खर्च करतोय. आमचं म्हणणं आहे, हा सगळा पैसा तुमचा आहे, ते पैसे आपले रुपयान रुपया वाचला पाहिजे. याच्यासाठी लवकरात लवकर आपल्याला मोठं आंदोलन उभं करायचंय, बाजार समितीवरती मोर्चा आणायचा आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळे यायचं.
कोर्टात जाईल
आम्ही कोर्टात पण जातोय, 2-3 दिवसामध्ये आम्ही त्याच्यावरती रिट पण दाखल करतोय.
आता तुम्ही दोघच संचालक राहिलेले आहेत विरोध करणारे,
भास्कर शेठची अडचण अशी आहे, भास्कर शेठची अडचण, भास्कर शेठ 100% आमच्या बरोबर, तुम्ही त्यांना फोनवर घेऊ शकता.
त्यांना
आज त्यांच्या व्यवसायाच्या निमित्तानं अत्यंत महत्वाची मिटिंग मुंबईला होती, त्यांची महत्वाची मिटिंग होती, त्याच्यामुळे ते आमच्या बरोबर किंवा आज येऊ शकले नाही.
GSTची मीटिंग होती
कालपर्यंत अचानक त्यांना रात्री मिटिंग लागलेली आहे.
इतर दोन
इतर दोनचं ते तुम्ही त्यांना विचारलं तर बरं पडेल.
काय झालंय काय नक्की?
नाही, आमचं काहीच नाही झालेलं. ते देखील आता मी खरं सांगतो तुम्हाला, संचालक मंडळातल्या अनेक संचालकांचं मत आहे या भानगडीत पडूच नये, पण आता सांगणार कसं, अडचणी आहेत, त्यांच्या काय अडचणी असतील आम्हाला माहित नाही.
पण ते अंडरग्राऊंड मध्ये आहे. <laughs>
आम्ही शेतकऱ्यांबरोबर सदैव होतो आहोत आणि पुढेही राहू.
शेतकरी संघर्षाचा, शेतकरी संघर्षाचा.
विजय असो, विजय असो. चला आता आपण कुणी शेतकऱ्यांपैकी बोलणार आहे का?